ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपच्या शहराध्यक्षांकडे दिला उमेदवारी मागणीचा अर्ज. भाजपच्या माजी सभागृह नेत्यांसह 6 माजी नगरसेवकांनी दिला पाठिंब्याचे पत्र. स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सर्व स्तरातून पाठिंबा मिळवत असून भाजपच्या माजी सभागृह नेत्यांसह 6 नगरसेवकांनी पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान आज ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना अधिकृत अर्ज दिला. गेल्या 19 वर्षांपासून प्रशासकीय कामाचा तगडा अनुभव असलेले श्री वैद्य हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी गेली काही महिन्यांपासून या मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचा धडाका लावला आहे. दरम्यान ते नेमके कोणत्या पक्षांकडून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर आज सायंकाळी वैद्य यांनी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज सादर केला. अर्जाबरोबरच त्यांनी कार्य अहवाल दिला आहे. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, अनिल चव्हाण, श्रीनिवास पुरुड, अशोक बिराजदार आदी उपस्थित होते. वैद्य यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपने उमेदवारी द्यावी यासाठी भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका वरलक्ष्मी पुरुड, राजश्री चव्हाण, संतोष भोसले, जुगनबाई अंबेवाले, राजश्री बिराजदार पाटील यांनी शिफारसपत्र दिले आहे. हे शिफारसपत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवण्यात आले आहे.